आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या संकल्पनेतून असलेल्या योजना ज्या साकार करण्याचा उद्देश आहे त्या ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंटेशन करत्या वेळेस काय काय अडचणी येतात आणि ते कशा सुलभ करता येतील एवढी चर्चा आमची असते.
हं. हं. ओके. हं.
सिस्टममध्ये काय बदल अपेक्षित आहे ज्यांनी की प्रधानमंत्र्यांची योजना खालपर्यंत पोहोचेल तेवढंच आम्ही त्या ठिकाणी त्यांना निदर्शनात आणतो.
ओके. ओके.
पेशंटला माहीत पाहिजे कोणत्या डॉक्टरकडे जाऊन मी बरा होईल.
बरोबर.
माझं डोकं दुखतंय आणि मी माझ्या गुडघ्याच्या डॉक्टरला चाललो आहे
ओके.
तर डोकं बरं होईल का गुडघा बरं होईल? ज्यांची बुद्धी गुडघ्यात आहे बरोबर ते जाऊ शकतात.
हं. आम्ही अनेकदा पाहतो की जेव्हा संसदेचं अधिवेशन असतं तेव्हा पंतप्रधान narendra modi तु यांना तुम्ही कुटुंबियासह भेटता, तर काय तुमचं नक्की बोलणं होतं पंतप्रधानांशी?
नाही, प्रधानमंत्रींना दोनदा तीनदाची भेट झाली.
बरं.
एका वेळेस तर निळवंड्याच्या निमंत्रणासाठीच आम्ही भेटलो होतो.
हो.
त्यानंतर एका वेळेस आम्ही जे काही प्रश्न आपल्याला अनुभवायला मिळतात की आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या संकल्पनेतून असलेल्या योजना ज्या साकार करण्याचा उद्देश आहे त्या ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंटेशन करत्या वेळेस काय काय अडचणी येतात आणि ते कशा सुलभ करता येतील एवढी चर्चा आमची असते.
ओके. हं. हं. ओके. हं. बरं. ओके.
आणि त्याला त्यामुळे त्यांना जास्त इंटरेस्ट होतो आणि ते मग त्यामुळे कदाचित कधी वेळ मागितली तर वेळ मिळते पण, कारण की आम्ही बाकीची चर्चा करत नाही, काय जिल्ह्याचं राजकारण आहे, काय तालुक्याचं राजकारण आहे, काय.
अच्छा. ओके.
आमचा प्रश्न हा आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना पूर्ण होण्यासाठी सिस्टममध्ये काय बदल अपेक्षित आहे ज्यांनी की प्रधानमंत्र्यांची योजना खालपर्यंत पोहोचेल तेवढंच आम्ही त्या ठिकाणी त्यांना निदर्शनात आणतो.
ओके. ओके.
तेही एवढं मोठे व्यक्ती असून देखील सगळं ऐकून घेतात आणि त्याची सुधारणा केल्यावर शेवटी एंड बेनिफिशरी खाली पोहोचल्यानंतर प्रधानमंत्र्यांचं स्वप्न पूर्ण होतं. त्यामुळं त्या गोष्टीला एक सकारात्मक दृष्टिकोनातून ते पाहतात आणि त्यामुळं आजपर्यंत आम्ही अनेक वेळेस वेळ मागून आम्हाला वेळ मिळते.
बरोबर. मिळतेच. ओके. पण हेच अमित शहाशी मात्र तुम्ही मग पॉलिटिकल डायलॉग कोणाशी करता? अमित शहाशी?
नाही, पॉलिटिकल डायलॉग म्हणण्यापेक्षा अमित शहा साहेबांबरोबर गेल्यानंतर ते राजकीय परिस्थिती विचारतात, नाही असं नाही, पण त्यापेक्षा महत्त्वाचं आपण जेव्हा इनपुट देतो, उदाहरणार्थ आम्ही मागच्या एक महिन्यापूर्वी गेलो तर आम्ही ठरवलं होतं, फडणवीस साहेबांशी चर्चा केली की आम्ही असं जाणार आहोत, आम्ही अशी वेळ घेतलेली आहे आणि हा मुद्दा मांडणार आहोत.
हां. बरं. हं. हो. हं. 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 ओके.
ते पुढं थोडंसं सांगून ठेवतात आणि मग आम्ही गेल्यानंतर आम्ही एकच मुद्दा मांडला की साहेब आपल्याला फक्त कांद्याचं बोलायचं.
बरं. बरं.
कांद्याचा विषय मांडल्यानंतर त्याचं गांभीर्य किती आहे, खाली सरकारी लोक कसे चुकीचे आकडे मांडतायत, कारण की शेवटी ब्युरोक्रसी आणि पॉलिटिक्स हे दोन गोष्टी गव्हर्नमेंट चालवतात.
हं. हं. ओके.
ब्युरोक्रसी जर चुकीचं पिक्चर दाखवत असेल तर त्याचा परिणाम मग राजकीय निर्णयावर होतो आणि म्हणून तो निर्णय चुकू नये या दृष्टिकोनातून सगळे आकडे आकलन करून आम्ही तो मुद्दा त्यांच्यापर्यंत नेला, तो मांडला आणि पहा पन्नास हजार टन कांदा निर्यातीची आदेश झाले.
हं. हं. परवानगी. हं.
कांदा जो बारा रुपयाला होता तो बावीस रुपयाला आला, चोवीस रुपयाला आला.
ओके. बरोबर.
तर ही चर्चा करणारी आज जर कांदा बारा रुपयांनी वाढतो किलो मागं, बरोबर, तर याचा बेनिफिट कोणाला होणार?
हो.
महायुतीला होणार.
बरोबर.
महायुतीला झाला म्हणजे इनडायरेक्टली आम्हाला होणार, आम्हाला झाला म्हणजे केडरला होणार.
बरोबर.
तर व्यापक प्रश्नाची मांडणी करता आली पाहिजे, ज्याचा परिणाम हा प्रदीर्घ काळ संघटनेच्या हिताने होईल.
हं. ओके.
आणि म्हणून आम्ही तेवढेच मुद्दे मांडतो.
मग
कधीही तिथं जाऊन आम्हाला तिकीट पाहिजे, आम्हाला संधी द्या,
हा मी तो त्याच्याकडे येणार होता की तुमचे विरोधक असं म्हणतात की तुमच्या दिल्ली वाऱ्या त्यासाठीच वाढल्या, तुमचं तिकीट तुम्हाला कन्फर्म करून अजून झालेलं नाही आहे.
खासदारचं काम हे तिकीट मागायचं नाहीच आहे.
बर.
आता जर कांद्याचा प्रश्न निर्यात बंदीचा मंत्री समितीचे अध्यक्ष घेऊ शकत होते तर त्यांच्याकडेच आम्ही जाणार.
बरोबर.
मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन फोटो काढून काय करू?
ओके.
पेशंटला माहीत पाहिजे कोणत्या डॉक्टरकडे जाऊन मी बरा होईल.
बरोबर.
माझं डोकं दुखतंय आणि मी माझ्या गुडघ्याच्या डॉक्टरला चाललोय,
ओके.
तर डोकं बरं होईल का गुडघा बरा होईल? ज्यांची बुद्धी गुडघ्यात आहे, बरोबर, ते जाऊ शकतात.
हं.
पण डॉक्टर आणि आजार हे बरोबर जर कळालं तर पेशंटला गुण येतो आणि तेच आम्ही करतो.
हं. ओके.
कोणता मुद्दा कुठं मांडला पाहिजे हे आम्हाला कळतं आणि म्हणून तेवढं आम्ही मांडतो.
ओके. मग.